Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सध्या खूपच fashion इन असलेली जानवी साडी. तर ही साडी तुम्ही डेली वेअरमध्ये सुद्धा वेअर करू शकता. ही साडी तुम्हाला शिफॉन फॅब्रिकमध्ये अगदी सॉफ्ट फॅब्रिकमध्ये मिळते, जी की दिसायला खूपच ॲट्रॅक्टिव्ह आणि fancy दिसते. संपूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिल्वर वर्क दिलेलं आहे आणि साडीची बॉर्डर जी आहे ती गोल्डन जरीमध्ये दिलेली आहे. या कॉन्ट कॉम्बिनेशनमुळे साडीचा लुक हा अगदी fancy दिसून येतो. सो अशा प्रकारची साडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स थ्रू सांगू शकता. या यामध्ये तुम्हाला चार ते पाच कलर दिलेले आहेत. ते खूप डार्क कलर असल्यामुळे अंगावर घातल्यानंतर खूपच जास्त उठून आणि खुलून दिसतात. व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा, कारण की व्हिडिओच्या एंडला जानवी साडीचा दुसरा प्रकार दाखवला आहे, जो की फ्लोरल प्रिंटमध्ये ती साडी दिलेली आहे. त्याचंसुद्धा फॅब्रिक शिफॉन फॅब्रिक असणार आहे. साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त पाचशे रुपये फ्री शिपिंग. सो नक्कीच व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओ हा कंटिन्यू करूयात. Thanks for watching my full video. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.